कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन समाजापर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचवण्यासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. मात्र गेल्या 20 वर्षांपासून रयत शिक्षण संस्थेमध्ये केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची एकाधिकारशाही सुरू आहे. नरेंद्र मोदींच्या एकाधिकारशाही विरोधात खडे फोडणारे शरद पवार या ठिकाणी स्वतःच हुकुमशहाप्रमाणे वागत आहेत, अशी घणाघाती टीका मॅनेजिंग काउन्सिलचे माजी सदस्य प्राध्यापक UJ Patil यांनी केली आहे. शरद पवार यांनी रयत शिक्षण संस्थेत घराणेशाही राबवली असून आपली कन्या सुप्रिया सुळे यांनाही जनरल बॉडी सदस्य करून घेतलंय, अशी पुस्तीही त्यांनी जोडली. रयत शिक्षण संस्थेच्या 9 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत पवारांनी स्वारस्य दाखवू नये अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.
नरेंद्र मोदीच्या नावानं प्रचार करतायत की एकाधिकारशाही येईल, परंतु रयत शिक्षण संस्थेत एकाधिकारशाहीपेक्षाही भयंकर वाईट अवस्था झालेली आहे. त्यामुळं हा अतिरेक झालेला आहे आणि त्यांनी या उद्याच्या 9 मेच्या निवडणुकीला उभं राहू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
पुन्हा वेळ झाली की छोट्याशा ब्रेकची, मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा झी 24 तास. आपण पाहताय मुंबई पुणे नाशिक.